मनोमिलनाबाबत काय चर्चा कुठल्याही माहिती नगरपालिका जेटपी पंचायत समिती काय माहिती मनोमिलन सगळं झालंय चाल का मनोमिलनाच्या बाबतीत काय म्हणतो तुम्हाला वाटतं की आम्ही मनोमिलन झालं नाही पण तुमचं पण बरोबर आहे हे तुम्हाला मी दोष म्हणजे तुमच्या ठिकाणी तुमच्या अँगलने जर विचार तर तुम्ही करता ते बरोबर करता योग्य ओके नाहीतर तुम्हाला रथ मिळणार नाही वर्तमानपत्र चालणार नाही याच्या चॅनल चालणार नाही चालेल बघा माझं कोणाबरोबरही भांडण नाही फक्त लोकांच्या हिताविरुद्ध कोणी जरी असलं तर मी आवाज उठवतो काय माझं पर्सनल काय नाही बस आणि जे जे त्या लोकांच्या हिताचा विचार करतात त्या सगळ्यांबरोबर माझं म्हणजे मनोमेल म्हणणं मी त्याच्याशी मी संमतच आहे तेवढे म्हणतात की माझ्या माय माझ्या विचाराशी तुम्ही सहमत राहा शेवटी लोकप्रतिनिधी ह्या नात्याने ज्यावेळेस लोक आपल्याला निवडून घेतात पण ते कोण असेल मग आमदार खासदार मंत्री मंत्री येते किंवा लोक तुमच्या जंत्री पंचायत समिती मदतसेवक लोकांची अपेक्षा असतात की लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून जास्तीत जास्त जेव्हा आपण निवडून घेतो लोकांची सेवा व्हावी आणि त्यात सगळ्यात मोठं म्हणजे लोकांना एकत्र ठेवणं हे सगळ्यात महत्त्व असतं नाही तर मला सांगा नसतं आता शिवा छत्रपती शिवाजी महाराजांचं जो बघायला संपूर्ण त्यांचं इतकं संपूर्ण अतिशय इकडं बसला त्यांनी कधी ब भेदभाव केला नाही की हा इकडं तिकडं तिकडं याचं नसतं आहे ओके ओके